हिजबुल्लाचा मुख्य नसरुल्ला खान हा मारला गेला आहे याची पुष्टी केली आहे इस्रायलच्या मीडियाने. आणि हे जर खरं असेल तर हा नक्कीच हिजबुल्लाकरता एक मोठा धक्का आहे, कारण सर्वात महत्त्वाचा नेता मारलं जाणं यामुळे या मिलिशियाची जी ताकद आहे ही नक्कीच कमी होईल. याच्या आधी आपण बघितलं होतं की पेजर हल्ल्यामध्ये हिजबुल्लाचे अनेक लोक मारले गेले होते, दोनशे किंवा तीनशे, आणि जवळजवळ तीन हजारहून जास्त जखमी झाले होते. आणि त्यानंतर आता नसरुल्ला खान हा मारला जात आहे. परंतु लक्षात असावं की ही जी मिलिशिया आहे याची संख्या पन्नास साठ हजाराच्या आसपास आहे. अजूनसुद्धा यांच्याकडे शस्त्रांची कमी नाही. इस्रायलनी पेजर अटॅक केल्यानंतरसुद्धा ते इस्रायलवरती रॉकेट अटॅक्स करत होते आणि इस्रायलच्या ज्या जे लोक आहेत बॉर्डर एरियामधले त्यांना तिथून पळून आत जावं लागलं होतं. तर त्याच्यामुळे नसरुल्ला खानला मारलं गेल्यानंतरसुद्धा हिजबुल्लाची लढण्याची क्षमता किंवा इस्रायलवरती हल्ला करण्याची क्षमता कमी होण्याची शक्यता फारच कमी आहे, कारण दुसरा कुठला तरी नेता किंवा तिसरा कुठला तरी नेता पुढे येईल आणि पुन्हा एकदा हिजबुल्लाचं नेतृत्व करेल. परंतु यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये हा संघर्ष कमी व्हायच्या ऐवजी वाढतच जाईल यामध्ये कोणाच्या मनात शंका नको, कारण अजून तरी हिजबुल्लाला शस्त्रांची, रॉकेटची, सैनिकांची कमी नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष अजून जास्त तीव्र होऊ शकतो.